सतगुरु जोग महाराज गुरुकुल निमगाव पहेला येथे आरोग्य तपासणी शिबिर आणि त्वचारोग आजारांवर व्याख्यान कार्यक्रम पार पडले. भंडारा तालुक्यातील निमगाव पहेला येथे डॉक्टर संजय एकापुरे यांच्या सहकार्याने सद्गुरू जोग महाराज गुरुकुल निमगाव पहेला येथे विद्यार्थी आणि कर्मचारी यांच्याकरिता आरोग्य शिबिर डॉक्टर हरिदास हटवार, डॉक्टर संजय मानकर, सेवानिवृत्त वैद्यकीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिर घेण्यात आले. सर्वांची आरोग्य तपासणी आणि समुपदेशन करण्यात आले. त्यात वैयक्तिक स्वच्छता, आहार, ध्यानधारणा, योगाबद्दलची माहिती देण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हरिभक्त परायण चौधरी महाराज हे होते. यावेळी विद्यार्थी आणि कर्मचारी यांना औषधी आणि खाऊ देण्यात आले. यावेळी हरिभक्त परायण चौधरी महाराज यांनी पाहुण्यांचे शाल, श्रीफळ, प्रतिमा भेट देऊन आभार व्यक्त केले. यावेळी कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता रेवणनाथ नेरकर, सागर उजवणे, डॉक्टर शशिकांत हजारे यांनी सहकार्य केले. यावेळी सर्व कर्मचारी आणि स्वयंसेवकांचे कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल आभार मानण्यात आले.